Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी निलेश येवले, बहुजन मुक्ती पार्टी कार्याध्यक्ष, I L P A Maharashtra प्रभारी. आम्ही आज सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस अंबरनाथ एस बी कार्यालयासमोर आंदोलनाला बसलेलो आहे. सकाळी अकरा वाजल्यापासून हे आंदोलन चालू आहे. टी आंदोलनामध्ये हे रूपांतर झालेलं आहे. या ठिकाणी एसीपी शैलेश काळे साहेब आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा केल्याप्रमाणे त्यांनी आम्हाला जो आदेश सांगितलेला की हायकोर्टचा आदेश आहे, त्या आदेशाप्रमाणे आम्हाला आरोपींना अटक करता येत नाही आणि सात वर्षाखालील जे गुन्हेगार आहेत त्या लोकांना आम्हाला अटक करण्यासाठी अडचणी आहेत. त्यासाठी त्यांनी विविध जे आदेश आम्हाला दाखवले, त्या आदेशासंदर्भात I L P चे वरिष्ठ आमची जे काही का जी मंडळी आहे, ती विधितज्ञ जे मंडळी आहेत आणि त्या मंडळींशी आमची चर्चा झाली आणि त्यांनी गाईड केल्याप्रमाणे हायकोर्टचे आता दोन हजार एकोणीस दोन हजार एकवीसचा जो आदेश आहे हे रिपोर्टेड नसल्यामुळे ते इनव्हॅलिड आहेत. त्या आदेशाच्या आधारावरती आरोपींना अटक न करणं म्हणजे ही पळवाट आहे आणि पो- पोलिसांच्या माध्यमातून आरोपीला मदत करण्याचं हे षडयंत्र आहे. म्हणून सतरा ऑगस्ट दोन हजार अठराचं कायदा व न्याय मंत्रालय यांच्या माध्यमातून जे आदेश आलेला आहे त्याच्याप्रमाणे अठरा ए प्रमाणे सर्व आरोपी जे ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत आहेत त्या आरोपींना अटक करणं हे बंधनकारक आहे आणि त्यासाठी पोलीस प्रशासनाला अधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारची परवानगी किंवा विचारणा करायची गरज नाही, ते तात्काळ त्यांना अटक करू शकतात. असं असताना देखील शैलेश काळे जाणीवपूर्वक आरोपींना मदत करण्यासाठी विविध आमच्या समोर हायकोर्टचे आदेश आणत आहेत आणि समाजाची दिशाभूल करत आहे. त्याच्यामुळे बहुजन मुक्ती पार्टी सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीने शैलेश काळे यांच्यावरतीही ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ निलंबित कर निलंबित करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. हे आंदोलन अंबरनाथ एसीबी कार्यालय या ठिकाणी सतत चालू राहणार आहे. जोपर्यंत आरोपींना आलेल्या मंत्रालयाच्या आदेशाप्रमाणे अटक होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन निरंतर चालू राहील आणि या ठिकाणी जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला त्यासाठी शैलेश काळे एसीपी बदलापूर पूर्व बदलापूर पश्चिम पोलीस प्रशासन जबाबदार राहील, हे याची त्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.